आपल्यासोबत शिवसेनेच्या उपनेत्या Kishori Pednekar आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. किशोरीजी नमस्कार. सध्या मोठी बातमी समोर येते, पत्रकार परिषद पार पडणार आहे 4 वाजता निवडणूक आयोगाची.
कुठे जातोय?
किशोरीजी, आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का?
हा, माझ्यापर्यंत तुमचा आवाज पोहोचतोय. मला एकच विचारायचंय
निवडणूक आयोगाची 4 वाजता. हा हा
की ज्या याद्यांमध्ये घोळ घातला होता, त्या याद्यांचा स्पष्टीकरण देणार आहेत का? आणि नाहीतर तशाच याद्या ठेवतील आणि निवडणुका डिक्लेअर करतील. याचा अर्थ निवडणुकीतला मतदार फरफटत घेऊन जायचा आहे.
पण किशोरीजी, थोड्याच वेळापूर्वी Sudhir Mungantiwar आमच्यासोबत बोलले. त्यांचं असं म्हणणं आहे, विरोधकांची जी काही अडचण आहे मतदार याद्यांसंदर्भात त्यांनी कोर्टात जायला हवं होतं.
हे मुनगंटीवार कोणी काही बोलू दे, कारण त्यांना हेच हवंय. ज्या बरोबर ward marking करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्याच लोकांना मोठ्या प्रमाणात केलंय, त्यांना यादीतून काढून टाकलंय. याला निवडणूक म्हणतात. ही लोकशाहीची निवडणूक आहे. ही तर निवडणूक ठोकशाहीची आहे.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद किशोरीताई, आमच्यासोबत बातचीत केली त्या संदर्भात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.